त्याला तसंच आता इथून पुढे सुट्टी नाही. आता जशाला तस एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही, जनतेसमोर सवाल नाही. जर नाही धरलं मी मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन, अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे. तुम्ही सगळ्यांनी जावं, त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं, आम्ही 2 दिवसात 3 दिवसात सगळे पकडणार आहेत. आणि जर ज्या नेत्यानं, मंत्र्यानं, आमदारानं त्यांना पळून आणखीन एक सल्ला, धाडशी बना, हे आणखीन हल्ले करू शकते. आता वाट बघायची, कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर जशाला तसंच आता इथून पुढे सुट्टी नाही. आता जशाला तस, आता जशाला तसं. हे किती दिवस धरतेत बघू, पकडी देत का नाहीत बघू. अरे आपण मराठे आहेत, मराठे. पाणीच पाजायचं यांना, सोडायचं नाही आता यांना, आता पाणी पाजायचं. आणि एकदा यावेळेस पठ्ठ्या बोलतो ना, करीत असतो, तुम्हाला माहिती आहे मग आपला काचका कसा आहे, जे बोलतो ना मग ते आपण करत असतो. आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही, हात जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यांना, मुख्यमंत्र्याकडे जा, त्यांना सांगा हे उचलून टाका, कोण कोण येत ना हे धरा, हे सापडणं काय मोठी गोष्ट नाही. एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही, जनतेसमोर सवाल नाही. जर नाही धरलं मी तुमच्या पायाला हात लावून सांगतो, या लेकराचं तोंड नाही बघू शकत तुम्ही. तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काय सासरे नाहीत आमचे. आमचं लेकरू गेलं, आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू पुसलंय, त्या लेकराचं तोंड सुद्धा बघू वाटत नाही. कोणताही मराठ्याचा नेता, ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजूने उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठराखण करून, संरक्षण करून त्याच्या पाठीशी खंबीर उभा राहायचे, उपकार विसरायचे नाही. पण पुढच्या काळात सावध राहा, आरोपी सापडणं काय लय मोठी गोष्ट नाही. अरे आमची तर अशी फजिती गेली, आमचे फुलं टाकणारे लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल केले. आमचा एक पोरग मुंबईत 8 महिने होत, काय केलं तर कमेंट टाकली, कमेंट बोलला असेल काही, आणि तुम्हाला खून केलेले आरोपी सापडत नाहीत. ही किती मोठी गोष्ट आहे, ही किती मोठी गोष्ट आहे. साधे 107 चे पोरं सुद्धा, 107 म्हणजे सहज विषय, 154च्या नोटीसवाले सुद्धा नेऊन बसवले, तुम्हाला आरोपी सापडत नाही. सरकार आलंय, सरकार गोरगरिबाला न्याय देणार का नाही? संतोष भैयाचा हत्या झाली, परभणीचं प्रकरण झालं, राजगुरुनगरला झालंय, त्याच्यानंतर उरणमध्ये झालंय, काल धाराशिवमध्ये झालंय, अंबडमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली, तरीही ते रॅकेट पकडलं जात नाहीये. परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं, मला सत्तेचं पाठबळ आहे, मला कोणी अटक करू शकत नाही, मी या पोरीला घरात घुसून उचलून नेणार, असा आरोपी म्हणतोय. मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन, अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे. मराठ्यांना संपवायला निघाले जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लर चिलट तुम्हाला धरता येत नाहीत तर मग अवघड आहे. मग आम्ही जर खवळलो आम्हाला नाव ठेवू नका. आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी. आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडून येऊ द्यायचा नाही, हे प्रामाणिकपणानं सांगतो. तुम्ही सगळ्यांनी जावं, त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं, आम्ही 2 दिवसात 3 दिवसात सगळे पकडणार आहेत. आणि जर ज्या नेत्यानं, मंत्र्यानं, आमदारानं त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब उचलून आत टाका, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेलेला घरी येईल. त्यालाही मध्ये जाऊ द्या. काय त्याची परवानगी, अटक करायची परवानगी फक्त राज्यपालची तर लागते. विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते, एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते. राज्यपाल तुमचाच आहे, त्या बिचाऱ्याला काही काम नाही, तेवढं काम तरी होईल. एका झटक्यात तुमचं बी आरडायचं कमी होऊन जाईल. तुमचा लय झपका वेगळाच आहे बाबा. ते टीव्हीवर बघले का थुतारा झाले म्हणतात लोक, मग ते म्हणतात मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार, मग तो कोणी पण असू दे, तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार. माझी शेवटची विनंती आहे, संतोष भैयाला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा, नसता हे राज्यभर लोन जाणार आहे. आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही 50 बी केले ना, कसलीच जागीरदाराची अवलाद आली तरी हे मनोज जरांगे मॅटर दबून देत नसतो, कधी पण येऊ दे. माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण या संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेनं मागं सरकायचं नाही. बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली. मला आजच माहीत झालं ते मुख्यमंत्र्याच्या जवळचे दुसरे पवार साहेब आमदार जवळचे म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळ पोच सगळ्याला टाकीत येईल 100% अशी आपण सगळी आशा व्यक्त करू, कारण आपल्या लेकराला लेकीला न्याय मिळत 100% आपण समाज विश्वास ठेवू. मुख्यमंत्र्याला म्हणा टाका ना राव, कपा कपा उठून आज तुमचं तरी काय नीट राव, तुम्हाला काय डिझेल विकत आणायचंय का काय विकत आणायचंय, कना कना जायचंय, ट्रक न्यायची टप्पू, धर गबाळ कोचा धर गबाळ कोचा द्यायचं टाकून सगळे गपा गपा जाऊ द्यायचं. म्हणजे काय तरी नीट आहे तुम्हाला काय राव, काय आणायचं डिझेलला पैसे लागत असले देऊ का त्याला, काय जाऊ एवढा लोड घ्यायचा तुम्हाला. साप नका पोसू, साप येत बरं आहे. मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साप आहेत, यांना किती दूध जर पाजलं ना हे वर टंगडी करून उठत आहेत, पोसू नका यांना. तुम्ही पोसलं आम्ही चरबी उतरणार आहेत, मग 100% चरबी उतरणार. आपण ज्याची चरबी उतरी म्हणलो ना त्याची उतरीत असतो, लय खतरनाक अवलाद आहे मग ही. हा उतरणार म्हणजे उतरणार.